सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धनगर समाजातील मयत शुभम आगोणेला न्याय मिळावा यासाठी धनगर समाजाचे आणि शुभम आगोणे यांचा मित्रपरिवार चाळीसगाव तालुक्यातील गावोगावी जाऊन धनगर समाज आणि मित्रपरिवार यांनी जागृत अभियान राबवण्यात आले. दिनांक 6 मे रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास टाउन हॉल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे बैठक होती आणि बैठकीत शुभम आगोणेच्या मारेकऱ्यांना मोक्का लावण्यात येणार होता. मात्र मोक्का का लागला नाही? फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवायला सांगितले होतं, ती कुठलीही कारवाई केली गेली नाही. त्याबाबत समाज बांधव आणि शुभम भाऊ मित्रपरिवार यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
जी हत्या झाली त्या हत्येबाबत आम्ही चाळीसगाव तालुक्यातून चाळीसगाव शहरात मोर्चा काढला होता. त्या मोर्चाच्या वेळेस आम्हाला सर्व राजकीय पुढाऱ्यांनी जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाचं कुठेही पालन झालेलं नाही. आणि सर्व राजकीय पुढाऱ्यांनी, सर्व पक्षाचे आजी माजी आमदार असतील, खासदार असतील, यांनी आम्हाला जे आश्वासनं दिले होते, जे मोठमोठे भाषणं सांगितले होते, त्यांचं कुठेही पालन झालं नाही. मला असं वाटतं आम्ही येणाऱ्या विधानसभेत यांना आता जाब विचारू आणि त्या गल्लोगल्ली विचारला जाईल आणि त्या जाब विचारल्यास आम्ही त्यावेळेस दिशा ठरवायची की यांना मत.
राजकारणी असो, प्रशासन असो, कोणी असो, सर्व समाज बांधव आणि शुभमचा मित्र परिवार पेटून उठलेला आहे आणि सर्वजण यापुढे कायदेशीर मार्गाने न्यायालयीन लढा तर लढतोच आहे, पण अजून कायदेशीर मार्गाने जो काही लढा लढता येईल, मोर्चे, उपोषण असेल, काय जे असेल ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. या निमित्ताने एवढंच सांगतो.
तसेच आता आरोपीच्या विरोधात कोर्टात लढू आणि जून महिन्यात मोर्चांचं नियोजन करण्याबाबत ठरवू असं ठरलंय. तसेच आमचे धनगर समाज जागृत अभियान कुठल्याही पक्षाच्या अथवा नेत्यांच्या विरोधात नाही. भविष्यात आम्हाला न्यायासाठी आमच्या सोबत राहतील त्यांच्या सोबत आम्ही राहू. तसे न झाल्यास येणाऱ्या विधानसभेत सर्व पक्षांच्या नेत्यांना जाब विचारला जाईल असा देखील निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी सोजीलाल धनगर, चाळीसगाव.